श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना विचारतीये, महाराज, भवता कथितं सूत महदाख्यानमुत्तमं कृष्णस्य चरितं दिव्यं सर्वपातकनाशनं संदेहोत्र महाभाग वासुदेव कथानके जायते नः प्रोच्यमाने विस्तरेण महामते. शौनकादिक ऋषींची स्वारी सुतांना म्हणतीये, महाराज, सर्व पातकांचा नाश करणारं असं भगवान गोपालकृष्णांचं दिव्य चरित्ररूपी महान असं आख्यान आपण आम्हाला ऐकवलं. आपण महाज्ञानी असताना वासुदेवाची चरित्रकथा अगदी त्रोटकपणे सांगितली, त्यामुळे आमच्या काही शंका मात्र अजून अनुत्तरित आहेत. त्या शंका आम्हाला तुम्हाला विचारायच्या आहे. आम्हाला एक सांगा, विष्णू परमात्म्याचा अंश असतानाही वासुदेवांची स्वारी पुत्रप्राप्तीसाठी वनात गेली. तिथे त्यांनी शिवाची आराधना केली. त्यानंतर देवी पार्वती जगज्जननी पराशक्तीची अंशरूप असतानाही तिने कृष्णाला वर दिला. आमचा प्रश्न असा आहे की स्वतः ईश्वर असूनही ईश्वरेणापि कृष्णेन कुतस्तौ संप्रपूजितौ न्यूनता वा किमस्त्यस्य सदैवं संशयो मम. भगवान विष्णू परमात्म्याचा अंश स्वतः भगवान गोपाल कृष्ण हे स्वतः भगवंताचा अंश असतानाही त्यांना इतर देवांची पूजा करावी लागली का? म्हणजे भगवान गोपाल कृष्ण हरगौरीपेक्षा कनिष्ठ आहे का? अशी आमची शंका आहे. हे ऐकल्यावर सूत महर्षी म्हणाले, शृणुध्वं कारणं तत्र मया व्यासश्रुतं च यत्. सुतांची स्वारी म्हणतीये, हे महाभाग्यवंत श्रोत्यांनो, शौनकादिक मुनींनो, भगवान गोपाल कृष्णांनी महादेवाला शरण जाण्यामागचं कारण मी व्यास महर्षींकडून जसं ऐकलं तसंच तुम्हाला सांगतो.
कृष्णाच्या गुणांसह सांगतो. जेव्हा परीक्षित पुत्र जन्मेजय याने व्यासांकडून ही गोष्ट ऐकली होती तेव्हा तुमच्याप्रमाणे साशंक होऊन त्यांनी सुद्धा हाच प्रश्न विचारला. जन्मेजयाने विचारलं, हे व्यास महर्षी, आपण मला सांगा, आदी कारणरूपिणी भगवतीच्या अनेक लीला वर्णन करणाऱ्या कथा खऱ्या आहेत, यात मला शंका नाही, पण माझ्या मनात कुठेतरी विचार येतच राहतो, माझ्या मनात काही ना काही शंका येतच राहतात, त्या काही कमी होत नाही. महाराज, स्वतःच जो देवाधिदेव विष्णूचा अवतार होता अशा त्या कृष्णाने सुद्धा अत्यंत कठोर अशी तपश्चर्या करून महादेवांची आराधना केली, हेच मला एक मोठं आश्चर्य वाटतंय. जो सगळ्या जीवांचा आत्मा आहे, जगाचा अधीश्वर आहे आणि सर्व सिद्धींचा दाता आहे, अशा प्रभू श्रीहरीने एखाद्या सामान्य माणसासारखं उग्र तपानुष्ठान कशासाठी केलं? जो श्रीकृष्ण या चराचर विश्वाचं पालन करतो, पोषण करतो, नाश आणि पुन्हा उत्पत्तीसुद्धा करू शकतो, त्याला एवढं सामर्थ्य असतानाही पुन्हा तपश्चर्या करण्याची काय गरज? महर्षी व्यासांनी ज्यावेळेला जन्मेजयाचा हा प्रश्न ऐकला मुनींनो, त्यावेळेला महर्षी व्यास म्हणाले, सत्यमुक्तं त्वया राजन वासुदेवो जनार्दनः क्षमः सर्वेषु कार्येषु देवानां दैत्यसूदनः. राजन, जनार्दन वासुदेव दानवनाशक आहेत आणि देवांची उत्पत्ती करायला समर्थ आहेत, हे तू आता म्हणालास, हे अगदी खरं आहे. पण जेव्हा मानवी देहाचा स्वीकार होतो तेव्हा अगदी परमेश्वर जरी असला तरी त्यालाही माणसाप्रमाणेच वर्णाश्रमयुक्त धर्माचं आचरण करावंच लागतं. वृद्धांची पूजा, गुरुची सेवा, ब्राह्मणांची सेवा, देवांची आराधना, दुःखाच्या वेळी व्याकुळता, आनंदाच्या वेळी सुख हर्ष, लोकांच्या टीकेमुळे उदासीन, एवढंच काय, ज्या वेळेला जी काही घटना घडेल त्याप्रमाणे काम, क्रोध, लोभ यांच्या अधीन होणं अशासारख्या गोष्टी या मानव देहामुळे स्वाभाविकपणे स्वीकार कराव्या लागतात. तेव्हा शुद्ध सत्वप्रधान असतानाही जेव्हा त्रिगुणाधारित शरीर भगवान गोपालकृष्णांनी धारण केलं तर शरीराची मर्यादा उल्लंघून ते निर्गुण होऊ शकत नाही. गांधारीच्या आणि ब्राह्मणाच्या शापामुळे सर्व यादवांचा नाश झाला आणि भगवान गोपालकृष्णांनीही देह सोडून दिला. यानंतर त्यांच्या पत्नींचं अपहरण झालं, संपत्तीची लूट झाली. त्या प्रसंगी अर्जुनाचं त्यांच्या पुढे काही एक चाललं नाही, उलट एखाद्या भ्याडासारखा तो निष्क्रिय होऊन बसला. स्वतःच्या घरातून प्रद्युम्न, अनिरुद्ध यांचं अपहरण झालं तरीही भगवान गोपालकृष्ण काही करू शकले नाही.
हे सर्व मानवी देहाच्या मर्यादांमुळे झालं. राजा, नारायण हा विष्णूंचा अंश आहे आणि श्रीकृष्ण हा नारायणांचा अंश आहे. तेव्हा त्यांनी शिवाची जी आराधना केली त्यात अस्वाभाविक असं काहीच घडलेलं नाही. सुषुप्ती अवस्थेचे जे स्थान आहे त्या स्थानाचा स्वामी शिव आहे आणि तो विष्णूंकडून पूजिला जातो. तोच महादेव हा विष्णूंच्याही पूर्वीपासून आहे. तेव्हा राम कृष्ण हे विष्णूंचे अंश असल्या कारणाने शिवाचं पूजन का बरं करणार नाही? भगवान ब्रह्मा आकार आहे, विष्णू उकार आहे, भगवान महादेव रुद्र मकार आहेत आणि जी महेश्वरी आहे ती अर्धमात्रा. अतः सर्वेषु शास्त्रेषु देवी सर्वोत्तमा स्मृता, अर्धमात्रा स्थिता नित्या यानुच्चार्या विशेषतः, मकारो भगवान रुद्रोप्यर्धमात्रा महेश्वरी. काय सांगावं राजा, अरे हे आकार ब्रह्मा, उकार विष्णू, मकार महेश आणि अर्धमात्रा ही साक्षात जगदंबा आहे. ती जी अर्धमात्रा आहे तिचा उच्चार होऊ शकत नाही आणि तिचंच स्वरूप म्हणजे नित्यादेवी. म्हणून भगवान महादेव मकार, महेश्वरी अर्धमात्रा याचसाठी विद्वानांच्या मते ब्रह्मापेक्षा विष्णू, विष्णूंपेक्षा महादेव, महादेवांपेक्षा तुर्या स्वरूपिणी महेश्वरी ही सर्वश्रेष्ठ मानली आहे आणि तिचं स्वरूप म्हणजे नित्यादेवी. याच कारणामुळे सर्व शास्त्रांनी तिचं श्रेष्ठत्व सर्वतोपरी वर्णन केलंय. ब्रह्म्यापेक्षा विष्णू, विष्णूंपेक्षा रुद्र श्रेष्ठ असल्यामुळे भगवान महादेवांचं पूजन भगवान गोपाल कृष्णांनी केलं, यात शंका उत्पन्न व्हायचं कारणच नाही. आणि खरं सांगू का राजा, मूळ रुद्राचा जो दुसरा अंश रुद्र याच नावाचा उत्पन्न झाला तोच मुळी ब्रह्मदेवाच्या भ्रुकुटी मध्यमातून त्यालाच वर द्यायला म्हणून निर्माण झाला. तर तो रुद्रांश सुद्धा सर्वांना पूज्य आहे. मग मूळ रुद्राची गोष्ट तर दूर राहिली. शिवाचं महत्त्व जे आहे ते सुद्धा परमात्मरूपिणी देवीच्या कृपेमुळे. राजा, त्या योगमायेच्या सत्तेने युगायुगात विष्णू परमात्मा अनेक अवतार घेतात, यामध्ये तर्काला जागाच नाही आहे. भगवतीच्या अंशाने, भगवतीच्या प्रेरणेने आणि भगवतीच्या इच्छेमुळेच या सगळ्या गोष्टी ब्रह्मांडामध्ये घडत असतात.
राजा, केवळ डोळ्यांच्या इशाऱ्यावरती जी स्वेच्छेने अनेक ब्रह्मांडाची घडामोड करते ती विष्णूलाच नव्हे तर ब्रह्मा आणि महादेव यांनाही अवतार घ्यायला लावते, क्लेश सहन करायला लावते. तो अवतार संपवायला भाग पाडतेच. एवढंच काय तर राजा, ज्या काही भगवंताच्या लीला होतात या सगळ्या घटना ज्यामध्ये शक्तिरूपाने जगदंबा कार्य करते, यावरून एकच गोष्ट लक्षात घे की शरीरधारी प्रत्येकजण हा नैसर्गिकरित्या अहंकाराचा दास बनतो, त्यामुळे चांगले वाईट अशी कर्म करतो. तर त्याला धर्माधर्म कळत असतानाही हरिहर ब्रह्म्यासहित हे सर्व यच्चावयत चराचर एकाच मूळ प्रकृतीपासून तामसी अहंकारापासून निर्माण झालेलं आहे. कमलोत्पन्न ब्रह्मदेव जेव्हा अहंकार विरहित होतो तेव्हा तो तेवढ्यापुरता मुक्त होत असतो. पुन्हा अहंकार उत्पन्न झाला की विश्वचक्र चालवीत राहणं हे त्याचं कार्य सुरू होतं. राजा, अहंकाराचं मूळच खोडून टाकलं की मग जीवाला मोक्ष मिळतो. त्यावेळेला घर, धन, दौलत, पत्नी, पुत्र, भाऊबंद अशा प्रकारचं बंधन राहत नाही. त्यामुळेच बंधनात पडण्याचं खरं कारण आहे अहंकार. हा अहंकारच प्रत्येकाला बंधनात टाकतो. मी हे कार्य केले, मीच करणार किंवा मी करतोय, माझ्याशिवाय हे होणे शक्य नाही, हा जो विचार आहे राजा, हाच अहंकार आहे. अशा अभिमानापोटी प्राणी स्वतःच बांधून जातो. मातीच नसेल तर माठ तयार होणार नाही. माठासाठी माती ही कारण आहे, म्हणूनच जर कारण नसेल तर कार्य घडणार नाही. अहंकारापोटीच विष्णू परमात्मा विश्वाचे भरण पोषण करण्याचा खटाटोप करतो. प्रत्येकजण अहंकारात गुंतून नेहमी चिंतेत पडत असतो. जर अहंकारच सुटून जाईल मग चिंता का उत्पन्न होईल? अहंकारामुळेच मोह पडतो आणि मोहातूनच संसार उत्पन्न होतो. असं जर नसतं तर मंगल स्वरूप श्रीहरी अनेक योनींमध्ये अवतरित का झाले असते राजा? राजा, सगळ्याचा मूळ जो अहंकार आहे तोच आहे. जो अहंकार विरहित आहे ना तो मोहात पडत नाही. अर्थातच त्याला संसाराचं सुद्धा आकर्षण वाटत नाही. गुणांप्रमाणे अहंकाराचे सुद्धा तीन प्रकार आहेत राजा. हां, सात्विक अहंकार आहे, राजस आणि तामस. सृष्टीचा व्यवहार चालू राहावा यासाठी हे तिन्ही अहंकार ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांच्या ठिकाणी आहेतच. आणि हे फक्त माझंच मत आहे असं नाही, सगळे ज्ञानी लोक हेच सांगतायत की ते त्रिमूर्ती अहंकाराने युक्त आहेत. काही विद्वान अल्पबुद्धीनुसार असं सांगतात की विष्णू स्वतःच्या इच्छेने नाना अवतार घेतात, पण ही गोष्ट तशी मला पटणारी नाही. राजा, कुणी एखादा अत्यंत सामान्य असा माणूससुद्धा चुकूनसुद्धा त्या अतिक्लेशदायक अशा गर्भवासात राहण्याची इच्छा करणार नाही. पण तो चक्रपाणी तर अशी इच्छा का करील?
कौसल्येच्या देवकीच्या विष्ठामळ मूत्रयुक्त अशा गर्भात आपल्या इच्छेने विष्णू राहिला असं वैष्णव म्हणतात. पण त्या दुःखदायक गर्भात विधीप्रमाणे अनेक चिंता असताना वैकुंठ सोडून येणारे विष्णू कसले आकर्षण वाटतं म्हणून येत आहेत. खरं सांगू का, जिथे साधारण मानवसुद्धा यज्ञ करून, दान देऊन, कठोर तपश्चर्या करून गर्भवास चुकवण्यासाठी प्रयत्न करतात, तिथे जर विष्णू परमात्मा खरोखरच स्वतंत्र असताना तिथे येत असतील तर हे आश्चर्य आहे. तेव्हा ते स्वतंत्र आहेत अशा म्हणण्यात काही अर्थ नाही आहे. राजा, तू एक गोष्ट नक्की जाणून घे, देव, मानव, पशुपक्षी एवढंच काय तर ब्रह्मदेवांपासून अगदी किडा मुंगीपर्यंत सर्व ब्रह्मांड त्या योग मायेच्या ताब्यात आहे. तिच्या मायारूपी जाळ्यात जेव्हा विधी हरिहर बंदिस्त होतात तेव्हाच हे सगळं कार्य घडतं. त्यामुळेच एखाद्या कोळ्याच्या जाळ्यात अडकल्याप्रमाणे कीटकाप्रमाणे अनेक योनीतून ये जा करतात. सगळ्यांनाच कारण ही अहंकाररूपी व्यथा आहे, त्यामुळेच हे सगळे जन्माला येतात. म्हणून राजा, तू एक लक्षात घे की इथे सगळी सत्ताधीश जगन्माता आहे. यापुढे राजाला आणखी काही प्रश्न पडले आणि राजाने त्या प्रश्नांची उत्तरं महर्षींकडून कशा प्रकारे ऐकले ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.